नोकरी शोधणाऱ्या युवकांनो, मोठी बातमी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जालना जिल्ह्यातील police patil bharti 2025 ची अधिकृत जाहिरात जाहीर झाली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत आणि ही संधी सोडायची नाही. पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, महत्त्वाच्या तारखा कोणत्या, परीक्षा शुल्क किती असणार आहे, या सर्व माहितीचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशा सरकारी भरती अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही भरती असणार आहे जालना जिल्ह्यातून. जालना जिल्ह्यातील जालना उपविभागाचे उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील गावात policepatil पदाकरिता ही अर्हताधारक उमेदवाराकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी जालना ॲप recruitonline.in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात आलेले आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवातीची तारीख असणार आहे 15/9/2025. वेळ दुपारी 10 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे 30/9/2025 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही तारीख असणार आहे. पात्र अपात्र उमेदवाराच्या अर्जाची छाननी करून प्रसिद्ध यादी करण्यात येणार आहे. ती 1/10/2025 ते 2/10/2025 ला ही यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करणे म्हणजे तुमचे हॉल तिकीट येण्यासाठी तुम्हाला 6/10/2025 ते 12/10/2025 दरम्यान तुम्ही हॉल तिकीट क्रिएट करू शकता. या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे, तसेच तोंडी परीक्षा अशा दोन्ही परीक्षा घेतल्या जाणार आहेत. लेखी परीक्षा ही 12/10/2025 ला घेण्यात येणार आहे. प्रथम उत्तर तालिका म्हणजे फर्स्ट अँसर की असणार आहे तुमचे 12/10/2025 ला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत व उत्तर तालिका अँसर की बाबत लेखी आक्षेप काही घ्यायचा असेल तुम्हाला तर तो 13/10/2025 सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या समक्ष जाऊन तुम्ही घेऊ शकता. अंतिम उत्तर तालिका म्हणजे फायनल आन्सर की 14/10/2025 सकाळी 10 ला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षेचा निकाल हा 14/10/2025 ला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या ठिकाणी मुलाखतीचे वेळापत्रक तुम्हाला कळवण्यात येणार आहे. या ठिकाणी परीक्षा फी काय आकारल्या जाणार आहे तुम्हाला? परीक्षा फी असणार आहे ओपन वर्गासाठी असणार आहे 800 रुपये, तसेच आरक्षित आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी असणार आहे 600 रुपये. या ठिकाणी एक लक्षात घ्या, परीक्षा शुल्क हे ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागणार आहे. ऑफलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरता येणार नाहीये. ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्याच्या नंतर लगेच तुम्ही आपली परीक्षा फी भरून टाकायची आहे, कारण त्यानंतर अर्धवट राहिलेला फॉर्म हा घेण्यात येणार नाहीये, तो अपात्र ठरला जाईल. या ठिकाणी बघा, policepatil पदासाठी किमान आवश्यकता काय असणार आहे, म्हणजे तुमची शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. अर्जदार हा किमान 10वी पास असावा. त्यानंतर अर्जदाराचे 30/9/2025 रोजी वय हे कमीत कमी 25 वर्ष आणि जास्तीत जास्त 45 वर्ष एवढे असावे. policepatil पदाकरिता वयोमर्यादा शिथिलक्षम नाहीये. त्यानंतर अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक रहिवासी असावा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही जर अदर ठिकाणचे रहिवासी असाल तर या पदासाठी अपात्र ठरले जाल. त्यानंतर तहसील कार्यालयाकडून वय व अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर नमूद करावा. अर्जदार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि अर्जदाराचे चारित्र्य निष्कलन म्हणजे तुमचं या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट महत्वाचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र 2005 नियमानुसार लहान कुटुंबाची अर्हता धारण तुम्ही केलेली असावी. म्हणजेच तुम्हाला 2 अपत्य असावे. 2 अपत्याच्या वर जर अपत्य असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरले जाल. त्यानंतर प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी याने निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग विजा अ, भजक भज ड साठी सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग या प्रवर्गातील अर्जदार यांना 2025-26 कालावधीतील वैध असलेले उन्नत आणि प्रगत व्यक्तिगत नॉन क्रिमिनल यामध्ये मोडत नसल्यास दिनांक 30/9/2025 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे गरजेचं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे नॉन क्रिमिनल जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र राहाल, एवढं लक्षात घ्या. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हा EWS करिता आरक्षित जागेसाठी वर्ष 2025-26 ते तहसीलदार यांनी दिनांक 30/9/2025 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले महाराष्ट्र राज्याचे आर्थिकदृष्ट्या घटक EWS चे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे व पात्रता निकषासाठी अर्हता 30/9/2025 पर्यंत राहील. त्यानंतर तुम्ही हे फॉर्म भरू शकणार नाही किंवा अर्धवट फॉर्म भरलेले असेल आणि ते तुम्ही पूर्ण केले नसाल तर या ठिकाणी तुमचे फॉर्म हे ग्राह्य धरल्या जाणार नाही. यानंतर परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, या ठिकाणी तुमची लेखी आणि तोंडी अशा दोन्ही पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षा असणार आहे एकूण 80 गुणांची आणि तोंडी परीक्षा असणार आहे एकूण 20 गुणांची, अशी टोटल 100 गुणांची तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, policepatil पदासाठी एकूण 80 पदाची लेखी परीक्षा असणार आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रश्न एक गुणाचा राहील. लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी असतील, म्हणजे MCQ मध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षा इयत्ता 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित आणि स्थानिक परिसराशी जोडणारी माहिती असणार आहे. त्यानंतर चालू घडामोडी त्याचाही समावेश त्यामध्ये असणार आहे. तोंडी परीक्षेमध्ये काय विचारला जाणार आहे? policepatil bharti निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 80 गुणाच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण म्हणजेच 45% प्राप्त करणारे उमेदवार हे तोंडी परीक्षेत पात्र ठरतील. म्हणजे तुम्ही तोंडी परीक्षेपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला एकूण 36 गुण तरी घेणे आवश्यक आहे, जे 45% तुम्ही त्यामध्ये टक्केवारी घेणे गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्ही तोंडी परीक्षा देऊ शकता, नाहीतर तिथेच तुम्ही अपात्र ठराल, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर सामान्य प्रशासन विभागाकडे शासन निर्णय 20/10/2009 66/10/13 दिनांक 16/6/2020 मधील तरतुदीनुसार लेखी परीक्षा घेतलेल्या उत्तरपत्रिकेवर चिन्हांकित प्रश्न करण्याकरता फक्त काळ्या शाईचा बॉलपेन वापरावा. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी एक्झामला गेल्याच्या नंतर फक्त ब्लॅक कलरचा पेन वापरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी काही खास सूचना आहेत. अपूर्ण अर्ज नाकारले जाणार आहेत. अंतिम तारखेच्या आधी अर्ज पूर्ण करणे गरजेचं आहे. ज्या ग्रामपंचायतीसाठी अर्ज केला आहे त्या ठिकाणचे रहिवासी तुम्ही असावे, हे लक्षात ठेवा. चुकीची माहिती दिल्यास उमेदवार अपात्र ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये काही जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. या पूर्ण पदाच्या एकूण 30% जागा असणार आहेत ज्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 24 पदे भरली जाणार आहेत. त्या 24 पदापैकी 7 पदे ही महिलांसाठी आरक्षित असणार आहेत. अनुसूचित जमातीसाठी 16 पदे असणार आहेत, त्यातील 5 पदे ही महिलांसाठी असणार आहेत. विमाप्रसाठी एकूण 4 पदे असणार आहेत, त्यातील 1 पद हे महिलांसाठी भरण्यात येणार आहे. 4 पदे हे विजावासाठी भरले जाणार आहे, त्यापैकी 1 पद हे महिलांसाठी आरक्षित असणार आहे. त्यानंतर भजबसाठी एकूण 6 पदे असणार आहेत, 2 पदे महिलांसाठी आरक्षित केल्या गेलेली आहेत. भजकसाठी 7 पदे असणार आहेत, त्यातील 2 पदे ही महिलांसाठी आरक्षित असतील. त्यानंतर भजडसाठी एकूण 5 पदे भरली जाणार आहे, त्यामधील 2 पदे ही महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. इतर मागास वर्गामधील एकूण 34 पदे असणार आहेत, त्यापैकी 10 पदे ही महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. 600 माप्रसाठी एकूण 19 पदे भरली जाणार आहेत, त्यातील 6 पदे ही महिलांसाठी असतील. अदुघसाठी 23 पदे भरली जाणार आहेत, त्या 23 पदामधील 7 पदे ही महिलांसाठी राखीव असतील.
राखीव पदामधील 43 पदापैकी 13 पदे ही महिलांसाठी असतील. अशी टोटल 185 पदे भरली जाणार आहेत. त्या 185 पदापैकी 56 पदे ही महिलांसाठी आरक्षित असणार आहेत. म्हणजेच एकूण पदाच्या 30% महिलांसाठी आरक्षण असणार आहे या ठिकाणी. परंतु महिलांसाठी खास एक बाब आहे, या ठिकाणी तुम्हाला स्वयं घोषणापत्र सादर करायचं आहे. म्हणजेच तुम्ही त्या ठिकाणी लग्न करून म्हणजे सून होऊन गेलात तर तुमचं लग्नाचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव असं या घोषणापत्रामध्ये नमूद करून तुम्ही हे घोषणापत्र अर्जासोबत सादर करायचे आहे. मित्रांनो, ही होती Jalna Police Patil Bharti 2025 ची संपूर्ण माहिती. तुम्हाला अजून काही शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून थेट अर्ज करू शकता. तसेच या पूर्ण PDF साठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण PDF उपलब्ध आहे. आणि हो, अशा या सरकारी भरती अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद आणि शुभेच्छा तुमच्या policepatil होण्याच्या स्वप्नासाठी.